Palghar मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. Palghar मध्ये अल्पवयीन मुलीवरील अत्याचारांमध्ये वाढ झाली असून प्राध्यापकाकडूनच शाळेतील अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झालेला आहे. 40 वर्षीय प्राध्यापक श्रीनिवास सूर्यवंशीला अटक करण्यात आली आहे. प्राध्यापकानेच शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेले आहेत, तिचा विनयभंग केलेला आहे. 40 वर्षीय प्राध्यापक श्रीनिवास सूर्यवंशीला अटक करण्यात आली आहे. Palghar मध्ये मुलींवरील अत्याचारात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि शाळेतील प्राध्यापकानेच अल्पवयीन विद्यार्थिनीवर विनयभंग केलेला आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी विनायक पवार जोडले गेलेले आहेत. विनायक, अधिकची माहिती.
होते वाडा तालुक्यातील पोशेर येथील आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. हा विनयभंग जो आहे तो प्राध्यापकानेच केल्याचाही प्रकार उघडकीस आल्यानंतर पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला.
जी, मात्र ही घटना घडल्याचं समजलं कसं?
40 वर्ष
विद्यार्थिनीने स्वतः सांगितलं पालकांना?
हो, शारीरिक शिक्षणाचा तास सुरू असताना अल्पवयीन मुलीसोबत अश्लील चाळे झाल्यानंतर सदर मुलीने आपल्या पालकांना सदर घटना सांगितल्यानंतर संतप्त पालकांनी वाडा पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल केली.
जी, आता याविरोधात काय कारवाई करण्यात आली आहे?
त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केलं असं त्यास पोलीस कस्टडीत देण्यात आले आहे.
जी, धन्यवाद विनायक आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.